आपण भीम आर्मीच्या माध्यमातून समाजामध्ये तळागाळातील व्यक्तींची कामं आहे संविधान संरक्षण दलाचं काम करत आहे त्या अनुषंगाने आता कुठेतरी संविधानाच्या संविधान संपवण्या संपवलं जाते लोकशाही संपवली जाते अशा प्रकारे गट सांगतो आणि त्या अनुषंगाने कुठेतरी ई व्ही एमवर शंका घेतली जाते काय सांगाल सर्वांना क्रांतिकारी जय भीम आपण पाहिलं असेल लोकशाही जर वाचवायची असेल ना तर पहिल्यांदा ई व्ही एम बंद केलं पाहिजे आणि निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत आता लोकसभेला इथेच झालं लोकसभेला इथेच झालं विधानसभेला इथेच झालं बऱ्याचशा मतदारसंघात मताची आकडेवारी काही जुळत नव्हती त्याच्यामुळं ई एमवर बऱ्याचशा उमेदवारांचे आकडे हे सबसारखे आलेले आहेत जसे की कराडमध्ये बाळासाहेब पाटील असतील राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांचे आणि स पाटणमधले उमेदवार सत्यजित पाटणकर त्यांच्या मताच्या आकडेवारी सेम सेम आलेले आहेत दोघांची कुठेही फरक नाही आहे बऱ्याचशा ठिकाणी असं झालेलं आहे काही ठिकाणी मतांच्या आकडेवरपेक्षा मतदान जर नव्वद हजार झालं असेल तर काही ठिकाणी एक्क्याण्णव हजार दाखवते काही ठिकाणी ते एकोणनव्वद हजार दाखवते काही ठिकाणी कमी झाले आणि काही ठिकाणी जास्त झालेलं आहे त्या त्याच्यामुळं ई एमवरही शंका येणं शंका बांधण्यापेक्षा ई एम हे बंदच झालं पाहिजे आता सध्या जे सत्ता सत्तेमध्ये जे माहिती सरकार आलेलं आहे ते सांगत आहे की लोकसभेवेळेस यांना ज्यावेळेस बहुमत मिळालं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत म्हणजे आपण मोबाईल वापरतो इलेक्ट्रॉनिक वस्तू मोबाईल असेल लॅपटॉप असेल ह्या ज्या वस्तू हॅग हॅग होतात आपण चंद्रयान कुठून एका रूममध्ये बसून पृथ्वीवर आपण जमिनीवर बसून इथं एका रूममध्ये बसून एवढ्या लाख लक्षवधी किलोमीटरचं चंद्रयान आपण इथनं हे करू शकतो त्याच्यावरती हालताली त्या टिपू शकतो मग तुम्ही ई एम एका रूममध्ये बसून हॅक का करू शकत नाही साधा प्रश्न आहे ना ई एम एका रूममध्ये बसून कुठंही बसून हॅक करता येऊ शकते आणि ते सेट केलं होतं ज्या काही उमेदवारांचं होतं ना ते सेट केलेलं असते शंभर मतापर्यंत दोनशे मतापर्यंत त्यावेळेस यावेळेस त्यांनी एक हजार मतांचा मॅप पोल घेतला होता म्हणजे ई एम सेट करत असताना एक हजार मतं झाली एक हजार मताच्या नंतर मग ते बाकी ज्यांची आकडेवारी कारण मी स्वतः विधानसभेचा उमेदवार होतो ह्या दोनशे चोवीस करमाळा विधानसभेत मार्कटवाडीच्या बाबतीत काय सांगायचं मार्केटवाडी मतदान गाव गावाचं स्वतःचं सुरू होतं शासकीय नव्हतं तरी सुद्धा त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि कुठेतरी ते मतदान होऊ दिलेलं नाही हे दडपशाहीचा प्रकार आहे भाजप दडपशाहीचा प्रकार करत आहे मार्केटवाडीचं खरंच अभिनंदन आणि कौतुकास्त काम त्यांनी केलेलं आहे की कुठलाही विजयी उमेदवार की मला त्याची खात्री नव्हती म्हणून विजय विमादर असं करत नाहीये उत्तमराव जानकर असतील त्यांचे जे जे काही समर्थक असतील मार्केटवाडीचे ग्रामस्थ असतील मी वारकडवाडीचं अभिनंदन करतो आणि खरंच त्यांनी असं जे काम केलेलं होतं मार्केटवाडीने जर त्यांना मतदान घेऊ दिलं असतं तर यू एमची पोल खोल नक्कीच झाली असती त्यामुळे त्यांना तिथं दडपशाही करून त्यांना दाबण्यात आलं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले याचं आता ज्या प्रकार ज्याप्रमाणे सांगितलं की आपण मार्केटवाडीचा विषय संपूर्ण महाराष्ट्रात गाजला त्या अनुषंगाने ई व्ही एमवर शंकासुद्धा विरोधी पक्षातून घेतली जात आहे तरीसुद्धा आता आपणाला वाटतं का की खरंच जे सरकार आहे किंवा निव न्यू, निवडणूक आयोग आहे ते बॅलेट पेपरचा स्वीकार करत कसं आहे जर आपण मला वाटतं या सगळे कोर्ट जे आहे सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल या कोर्टांकडं ज्यावेळेस याचिका दाखल करण्यात आली होती त्यावेळेस त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला आणि बघा एखाद्या मंदिर मशिदीखाली मंदिर आहे म्हटल्याच्या नंतर लगेच याचिका स्वीकारली जाते परंतु आम्ही ही शंका आहे की तुम्ही म्हणतात निवडून आले मग ते निवडून आलेले उमेदवार होते ना माळशिरस मतदारसंघाचे उमेदवार हे विन झालेले उमेदवार आहेत त्यांनी जे त्यांचं त्यांना ते काम करून द्यायला पाहिजे त्यांना बॅलेट पर दूध का दूध आणि पाणी का पाणी जर करायचं असेल ना तर बॅलेट पेपरवरतीच निवडणूक व्हायला हव्यात सरकारचा शपथविधी झालेला आहे युती सरकारचा शपथविधी जो आहे आपण शपथविधीला आहे सांगितलं होतं होता पाच डिसेंबर म्हणजे बाबासाहेबांना बघा महापरिनिर्वाण देण्याचे तीन तारखेपासून तीन डिसेंबर पासूनच लागली होती त्यांना ते जाणवत होते आणि पाच डिसेंबर त्यांनी जे शपथविधीची तारीख निवडली ना ही अत्यंत चुकीची होती एकतर पंचवीस तारखेच्या आत त्यांनी तो घ्यायला हवा होता तेवीस तारखेला निवडणूक झाल्याच्या नंतर पण त्यांनी घेतलेलं नाही आहे त्यांनी हे कुठंतरी आंबेडकरी समाजाला त्यांच्या आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवायचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केला फटाक्याची के आतिषबाजी करणं हुल्लडबाजी करणं एक किंवा एकमेकांना असं विरोधकांना दुज हे समजणं हे त्यांनी केलेलं आहे त्याच्यामुळे मी युती सरकारचा आज नव्याने स्थापन झालेल्या युती सरकारचा मी तीव्र आणि कडक शब्दात निषेध करतो आपलं आतापर्यंत जर आता आपला इतिहास पाहिला गेला आर्मीचा किंवा आपण आपल्या कार्यपद्धतीचा का। आपण प्रत्येक वेळेस युती शासनाचा निषेध केलेला आहे त्यांच्या विचारधारेचा निषेध केलेला आहे त्यांच्या विरोधात विरोधात राहिलेला आहे परंतु आता खऱ्या अर्थानं बहुमतामध्ये युती शासन आलेलं आहे काय वाटतं बहुमतामध्ये युती ते विचारधारे विचारधारेला बहुमतात आलं म्हणजे ते ई एमच्या माध्यमातून बहुमत आलेलं आहे मला सांगा ना त्यांना किती विरोध होता बघा इथं लाडकी बहीण योजना सुरू केली लाडकी बहीण योजना सुरू केल्याच्यानंतर तेलाचे भाव वाढवले खाद्यतेलाचे भाव वाढवले पेट्रोलचे भाव वाढवले जी सी एन जी गॅसचे भाव वाढवले घरगुती गॅसचे भाव वाढवले सगळे गॅसचे भाव म्हणजे सगळे भाज्या जे काय असतील सगळे जीवन आवश्यक वस्तूचे भाव वाढले गेले आणि मग त्या लाडके बहिणीचा फायदा कुठं झाला कोणाला फायदा झाला ना ना दीड हजार देऊन तुम्ही आमच्याकडून ऑलरेडी तीन हजार वसूल केले ना सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली आपण जी जी एस टीच्या माध्यमातून भरतो आणि आपल्या जी एस टीवरती हा सरकार चलतं परंतु तसं होता ही लाडकी बहीण योजना असेल ही गाजर दाखवायची योजना असेल या सगळे लोक विरोधात असताना भाजप दोनशे दोनशे पार काय आहे सगळी युती सरकार दोनशे पार कसं काय करू शकतं हे फक्त यू एमच्या कृपेने आहे हे सरकार जे झालेलं आहे ना त्याला बॅलेट पेपरवरती असतं ना तर भाजपचा सुपडा साफ झाला असता हरयाणामधील शेतकरी आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ते लाँग मार्च काढत सध्या दिल्लीकडे येत आहेत त्यांना जे काही शेतकरी येतात ना एकतर आम्ही शेतकऱ्याच्या समर्थनात असतो <coughs> शेतकऱ्यांच्या प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या कृषीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांचा वाली कोणी या ठिकाणी नाही आहे युती सरकार तर अजिबात नाही आहे कारण का शेतकऱ्यांच्या बघा खताचे भाव वाढलेले आहेत सगळे भाव वाढून ठेवलेले आहेत मजुरांचे भाव वाढले हे सगळं याला पूर्णपणे जबाबदारी युती सरकार आहे सध्या राज्यात आणि देशात जे युती शासनात सरकार आहे त्याची पाच वर्ष परिस्थिती असेल पाच वर्ष अत्यंत भयंकर जाणार आहेत आणि विशेषतः चळवळीतल्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे तर अत्यंत भयंकर जाणार आहेत आपल्यावरती बघा आमच्यावरती दडमशाही असेल पाठीमागचे भीमा कोरेवाचे दोन हजार अठराच्या दंगलीच्या वेळेस आम्हाला नजरके ठेवण्यात आलं होतं त्यात भाई चंद्रशेखर आझाद असेल मी असेल माझ्यासोबत बरेचसे कार्यकर्ते होते आम्हाला केवळ आणि केवळ मुख्य तत्कालीन गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार आम्हाला नजरके ठेवण्यात आलं होतं म्हणजे शासन आंबेडकरवाद्यांना एवढं घाबरतं कशासाठी हा माझा प्रश्न आहे की घाबरतं कशासाठी बाबा आम्ही एवढं प्रामाणिकपणे चळवळीचं काम करत असताना आता कुठेतरी आंबेडकर चळवळीत नाहीशी ना करण्याचं काम आर एस एसचे लोक करत आहेत त्याचबरोबर भाजप करत आहे आणि त्यांना पूर्णपणे आर एस एसकत पाणी घालत आहे मग युती सरकार युती आहे आम्हाला दोन्हीही नको आहेत महाविकास आघाडी नको आहे आणि युती सरकार नको आहे आम्हाला आंबेडकरवादी लोकं पाहिजेत आंबेडकरवादी लोक या समाजाचं या देशाचं काहीतरी भलं करू शकतो बाबासाहेबांचे विचारावर चलू शकतो म्हणून आम्हाला हे सगळ्या विचाराचे लोकं पाहिजेत माध्यमातून माध्यमातून सर्वसामान्यांचं राजकारणच राहिलेलं नाही आणि ना आंबेडकरवादी कार्यकर्त्याचं राजकारण या प्रस्तावित धनदा लोकांनी ठेवलेलं नाही आताचं राजकारण जे आहे ना प्रस्तावित लोकांनी मतदारांना ताटली बाटलीचं राजकारण करून सोडलेलं आहे मटणाची दारूची सवय लावून ठेवलेली आहे त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता हा इथून पुढच्या काळात मला वाटत नाही निवडून येऊ शकेल म्हणून बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्याच्या नंतर मग तो नक्कीच त्याची छाप उमटू शकतो परंतु ई एमवर जर निवडणुका झाल्या तर तो अजिबात निवडून येऊ शकत नाही आताची जी निवडणूक झाली विधानसभेची त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून किंवा म्हणजे असे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारे बरेचसे जे काय आमदार होते लोकप्रतिनिधी होते त्यांचा सुद्धा पुढे पराजय झालेला आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं पाहिलं तर बच्चू कडू यांचं नाव घेता येईल दिव्यांगांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अनुषंगाने त्यांचा लढा होता सन्मान्य बच्चू भाऊ कडू हे चांगलं नेतृत्व आहे बघा मी जे समाजाचं चांगले काम करतात ना त्या लोकांना मी नक्कीच आदरसाने मानतो बच्चू भाऊंचा पराभव हा ईएममुळेच झाला ईएममुळे त्यांनी शंका उपस्थित केली बच्चू भाऊंचा पराभव होणे शक्यच नाही असे दिग्गज मंडळ जे आहेत ना त्यांना ज्या त्या ठिकाणी सेट करण्यात आले होते साहेब मी प्रामाणिकपणे सांगतो आणि आणि जी जे काही इंजिनियर लोक आहेत जे तज्ञ लोक आहेत ई एम यांचे ई एम हॅकर आहेत हे लोक हॅक करतात निवडणूक आयोग वर्षांचं निवडणूक आयोग हे माझ्या माहितीप्रमाणे सांगायचं झालं आणि आंबेडकरी शब्दात सांगायचं झालं तर यु निवडणूक आयोग ही भाजपची रखेल आहे त्यामध्ये जो मॉकपोल घेतला जातोय आता एक आमदार जे पराभूत उमेदवार होते त्यांनी जे फेरमत मोजणीसाठी पैसे भरले होते ते परत पैसे निवडणूक आयोगातून काढून घेतलेले आहे का तर त्या चिट्ट्या मोजल्या जाणार नाहीत फक्त ई व्ही एम मिशनचीच मोजणी होणार आहे मग ही दंडलशाही झाली ना सर दंडलशाही का झाली मग तुम्ही व्ही व्ही पॅड लावलं आहे कशाला ते मोजायचं नाही लाव ना। तर लावायची तरी काय गरज होती मग तुम्हाला यू एमवर यू एमची मशीन मत मोजायची होती ना मग व्ही व्ही पॅड तुम्ही मोजलं नाही व्ही व्ही पॅड का मोजलं नाही आहे तुम्ही त्यांनी जर त्या विमेदाराने पैसे मला वाटतं तर काहीतरी विदर्भातला आहे त्यांनी पैसे पण भरले होते वाचलं ते काढून घेतले हा ते पण त्याच्या त्या चित्त्या मोजल्या जाणार नाहीत त्या व्हीव्ही पॅडच्या ज्या काय पावत्या आहेत त्या जर मोजल्या तर ते दूध का दूध पाणी का पाणी काय होत होतं जे आपलं चिन्ह आहे त्या चिन्हासमोर आपण बटन जाबलं ना तर ते ऑटोमॅटिक मत हे भाजपला जात होतं आणि तिथं काही लोक एवढं पाहत नव्हते मटन दाबायचे निघून जायचे ते व्ही व्ही पॅटच्या मोजल्याच्यानंतर ते का मोजायचे नाही आहेत तर पूर्णपणे त्यांच्यावरती शंका आहे आणि पूर्णपणे हा मॅनेज प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये निवडणूक आयोग आहे हे सर्वच लोक मॅनेज आहेत आणि हे देशासाठी अत्यंत घातक आहे याचा काहीच उपयोग नाही हे देशासाठी पूर्णपणे घातक आहे इथून पुढचं हे सर्वसामान्य नागरिकाचं राजकारण ह्या लोकांनी ठेवलेलं नाही सुप्रीम कोर्ट सुद्धा आता या ठिकाणी त्या नाही किंवा काढून मग मी सांगतो ना की सांग सुप्रीम कोर्ट जे आहे ना सुप्रीम कोर्ट एखाद्या बघा मंदिराखाली मशीद आहे म्हटलं लय उकडायला चालू होतं त्याची याचिका स्वीकारली जाते पण आम्ही जर प्रामाणिकपणे सांगितलं की ईओम मध्ये गोळ आहे तर मी एमची याचिका का स्वीकारली जात नाही इथं सर्वसामान्य बहुजन समाजावरती अनुसूचित जाती जमातीवरती पूर्णपणे अन्याय करण्याचं काम भाजप रिषदच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सुरू आहे ते त्यांचं काम करत आहेत आपण आपलं काम कुठंतरी आपण आपले लोक आपल्याला स्वीकारत का नाही आहेत तर आपल्या लोकाला लोका, लोका ताटली बाटलीचं राजकारण सुरू झालेलं आहे इथं दारूची मटणाची सवय लावलेली आहे आणि जे काही मतं घेतलेले नाही हे त्यांनी मतं विकत घेतलेले आहेत ई एमच्या माध्यमातून चोरून घेतलेले आहेत मग ते कुठेतरी फ्रॉड करून निवडून आलेले आहेत थँक्यू